नमस्कार, माझे नाव संभाजी उत्तम चव्हाण, राहणार दसूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी पंधरा वर्षापासून दुग्ध व्यवसायाचा उद्योग करतोय. माझ्याकडे चालूला सतरा गायी आणि नऊ कालवाडी आहेत. अगोदर दुधाला क्वालिटी लागत नव्हती आणि क्वांटिटी जुळत नव्हती. हा व्यवसाय परवडत नव्हता. काही महिन्यापूर्वी आपण हा व्यवसाय दु व्यवसाय बंद करण्याच्या मार्गावरती होतो. गेल्या महिन्यापासून मी सुपर डायमंड सोनाईचे हे प्रोडक्ट चालू केले. तेव्हापासून माझे क्वालिटी आणि क्वांटिटी अतिशय छानसा रिझल्ट जुळला. सोनाईचं सुपर डायमंड हे पशुखाद्य वापरण्या अगोदर माझे फॅट एस एन एफ तीन झिरो आठ झिरो तीन एक सात नऊच्या दरम्यान लागत होते. तरी आता जे सोनाईचं सुपर डायमंड मी वापरतो तेव्हापासून माझे फॅट आणि एस एन एफ तीन पाच आठ पाचच्या खाली येत नाही आहे आणि हा व्यवसाय अतिशय परवडेबल असा वाटायला लागला मला. मी आता चालूला समाधानी आहे. सोनाईच्या सुपर डायमंडपासून आम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटलेला आहे. तुम्ही सोनाई सुपर डायमंड चालू करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल.
अरे, सोनाई पशु आहार, ज्याच्यामुळे तीन चार लिटर दूध हमखास वाढते, सोबत वाढीव फॅट, एस एन एफ आणि प्रोटीन सहित.